बैठक स्वस्थमध्ये बसूयात. तर आपल्याला बैठक स्थितीला आसने करायचे आहेत. आसनांची सुरुवात करण्याआधी म्हणजे कोणत्याही प्रकारची आसने सुरुवात करण्याआधी आपल्याला पूरक हालचाली आणि त्यानंतर ओंकार केलेला असावा. ओंकार करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला बैठक स्थितीला आसनाला सुरुवात करायची आहे. बैठक स्थितीमध्ये आपलं बसून घ्यायचं. बैठक स्थितीमध्ये बसल्यानंतर सगळ्यात पहिलं आसन आपण करणार आहोत अर्ध पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासन म्हणजे काय, तर पाठीमागच्या बाजूला आपल्या ताण येतो आणि पूर्व भागावरती दाब येतो. आता पश्चिम भाग म्हणजे कुठला, तर जो आपल्या पाठीचा भाग आहे तो पाठीचा भाग म्हणजे आपला पश्चिम भाग, आणि हा जो समोरचा चेहऱ्याकडचा भाग आहे तो पूर्व भाग. मग पाठीवरती ताण येतो म्हणून त्याला पश्चिमोत्तानासन असं म्हटलं जातं. याच्यातला आता आपण अर्ध पश्चिमोत्तानासन करणार आहोत. आता अर्ध पश्चिमोत्तानासाठी काय करायचं आहे, एकला डावा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आहे आणि उजव्या मांडीजवळ ठेवायचा आहे, म्हणजे तळपाय आपल्या मांडीला टेकलेला असावा. दोनला काय करायचं आहे बघा, एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय. दोन्ही हातांनी दोन्ही पायाचे अंगठे पकडायचे आहेत आणि कपाळ गुडघ्यांना टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. आसनामध्ये स्थिर राहायचंय, संथ श्वसन चालू ठेवायचंय. बघा, अर्ध्या भागावरती दाब येतोय, अर्ध्या भागावरती ताण येतोय, म्हणून याला अर्ध पश्चिमोत्तानासन म्हणतात. आसन सोडायचंय, सावकाश श्वास घेत कमरेत सरळ, हात जागेवर आणि पाय गुडघ्यात सरळ करून जागेवरती. आता आपण उजव्या पायाने करूयात. कोणतंही आसन हे दोन्ही बाजूनी करून घ्यायचंय. आता उजव्या पायाने करायचंय. एकला काय करायचंय, उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करून डाव्या पायाच्या मांडीजवळ टेकवायचा आहे. दोनला एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय. दोन्ही हातांनी पायाचा अंगठा पकडायचा आहे, कपाळ गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न. आसनामध्ये स्थिर राहायचंय, संथ श्वसन चालू ठेवायचंय. जेवढा वेळ तुम्ही आसनामध्ये स्थिर राहाल तेवढा तुम्हाला या आसनाचा फायदा होणार आहे. आसन सावकाश सोडूयात, सावकाश कमरेत सरळ, हात जागेवर आणि पाय गुडघ्यात सरळ करून जागेवरती. रिलॅक्स. आता आपण अर्ध पश्चिमोत्तानासन केलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला पूर्ण पश्चिमोत्तानासन करायचं आहे. त्यामुळं सुरुवात करताना काय करायचे बघा, एकला काय करायचं आहे, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय. दोन्ही हातांनी दोन्ही पायाचे अंगठे पकडायचे आहेत, कपाळ गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न. आसनामध्ये स्थिर राहायचंय.
जेवढा वेळ आसनामध्ये स्थिर राहाल तेवढा या आसनाचा फायदा होणार आहे. पाठीवरती ताण येतोय, पाठीचा मणका लवचिक होण्यासाठी मदत होते. पाठीच्या मणक्याचे सर्व विकार बरे होतात. पोटावरती दाब येतोय, पचनेंद्रियांवरती दाब येतोय, पचनशक्ती सुधारते. आसन सावकाश सोडायचं आहे, सावकाश श्वास घेत कमरेत सरळ आणि हात जागेवर. रिलॅक्स. संथ श्वसन चालू ठेवायचंय. हे झालं पश्चिमोत्तानासन. आता पश्चिमोत्तानासनानंतर आपल्याला करायचं आहे अर्ध पद्मासन. एकदा काय करायचंय, डावा पाय गुडघ्यात फोल्ड करून उजव्या मांडीवरती ठेवायचा आहे. दोनला काय करायचंय, डाव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडायचा प्रयत्न करायचा आहे आणि उजव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा. आता काय करायचंय, एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय, कपाळ गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न. आसन सावकाश सोडायचंय, सावकाश कमरेत सरळ आणि हात जागेवर. रिलॅक्स. पाय गुडघ्यात सरळ करून जागेवरती करून घ्यायचंय. उजव्या पायाने करूयात. एक, उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आहे, डाव्या मांडीवरती ठेवायचा आहे. उजव्या हात कमरेभोवती गोलाकार फिरवायचा आहे. उजव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे, डाव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत कमरेत खाली वाकायचं आहे, कपाळ गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न. आसनामध्ये स्थिर राहायचंय. आसन सावकाश सोडूयात, सावकाश कमरेत सरळ, हात जागेवर आणि पाय गुडघ्यात सरळ करून जागेवरती. हे झालं अर्ध पद्मासन. आता आपण पूर्ण पद्मासन करूयात. पद्मासनाला सुरुवात करताना डाव्या पायाने करायची आहे. ज्यांना डाव्या पायाने जमतं त्यांनी डाव्या पायाने केलं तरी चालेल, ज्यांना उजव्या पायाने जमतं त्यांनी उजव्या पायानं केलं तरी काही हरकत नाहीये. सुरू करूयात. डावा पाय काय करायचा आहे उजव्या मांडीवरती, उजवा पाय डाव्या मांडीवरती. पायाचं पद्मासन करून घेतलेलं आहे. हाताची ज्ञान मुद्रा, पाठीचा कणा ताठ, नजर समोर, संथ श्वसन. बघा पद्मासनामुळे काय होतं तर पाठीचा कणा ताठ राहण्यासाठी मदत होते. दोन पाय एकमेकांमध्ये अडकवल्यामुळे काय होतं, पायांचे स्नायू बळकट होतात आणि पाठीचा कणा आपला ताठ राहतो. याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पद्मासन योग मुद्रा करायची आहे. आता पद्मासन योग मुद्रा करताना काय करायचं आहे, डावा हात आपल्या नाभी क्षेत्राजवळ ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे. एक दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडत कमरेत खाली वाकायचं आहे, कपाळ जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे, पोटावरती दाब येतोय.
पचनशक्ती सुधारते, पचनाचे सर्व विकार बरे होतात. आसन सोडायचंय, सावकाश कमरेत सरळ, हात ज्ञानमुद्रेमध्ये, पाठीचा कणा ताठ, नजर समोर आणि सावकाश आसन सोडायचंय. पहिला उजवा पाय सरळ करून घ्यायचाय एकदम सावकाश, मग डावा पाय सरळ करून घेऊन जागेवरती रिलॅक्स. पायावरती ताण आला असेल तर पाय गोलाकार फिरवून घ्यायचे आहेत, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. रिलॅक्स. बैठे सावधानमध्ये यायचंय. आता आपल्याला करायचंय वक्रासन. पहिला आपण उजव्या बाजूने बघूयात. एकला काय करायचंय, उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करून घ्यायचा आहे. दोनला डाव्या हाताने उजव्या पायाच्या गुडघ्याला रेटा द्यायचा आहे, म्हणजे हा जो मांडीचा भाग आहे तो पोटाकडे दाबायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला कमरेत वळता येतं. कमरेत वळायचं, डावा हात उजव्या हाताच्या समोर ठेवायचा आणि मान जास्तीत जास्त मागे, खांदे आणि मान एका सरळ रेषेमध्ये आली पाहिजेत. बघा काय होतं या आसनामध्ये, पोटावरती पीळ येतो, पचनेंद्रियांवरती पीळ येतो, पचनशक्ती सुधारते, त्याचबरोबर हाताचे स्नायू बळकट होतात, पाठीच्या मणक्यावरती ताण येतो, मणका लवचिक होण्यासाठी फायदा होतो. आसन सोडायचं आहे, पहिला मान सरळ करून घ्यायचे, हात जागेवर, पाय गुडघ्यात सरळ करून जागेवरती. रिलॅक्स. आता काय करायचंय, डाव्या पायाने करूयात. एकला काय करायचंय, डावा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आहे आणि उजव्या पायाच्या गुडघ्याजवळती ठेवायचं आहे. याच्यानंतर काय करायचंय बघा, उजव्या हाताने डाव्या पायाच्या गुडघ्याला रेटा द्यायचा. रेटा दिल्यानंतर काय करायचं, मांडीचा दाब काय होतो, पोटावरती येतो आणि उजवा हात डाव्या हाताच्या समोर ठेवायचा आहे. मान जास्तीत जास्त मागे, खांदे आणि मान एका सरळ रेषेमध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला एका सरळ रेषेमध्ये येतीलच असं नाहीये, सरावाने आपोआप हळूहळू होऊन जाईल. आसन सावकाश सोडूयात, सावकाश मान सरळ, हात जागेवर आणि पाय गुडघ्यात सरळ करून जागेवरती. हे झालं वक्रासन. वक्रासनानंतर आपल्याला करायचं आहे अर्ध मत्स्येंद्रियासन. आता अर्ध मत्स्येंद्रियासन करताना काय करायचं आहे बघा, एकला काय करायचं आहे, डावा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आहे आणि उजव्या पायाच्या पलीकडे ठेवायचा आहे. मगाशी आपण काय केलं होतं वक्रासनामध्ये की डावा पाय फोल्ड करून तिथंच ठेवला होता. आता काय करायचं आहे, उजव्या पायाच्या पलीकडे ठेवायचा आहे. आता दोनला काय करायचं आहे बघा, हा जो उजवा पाय सरळ आहे तो गुडघ्यात फोल्ड करून मागे पार्श्वभागाकडे घ्यायचा आहे आणि हा गुडघा, जो डावा गुडघा आकाशाच्या दिशेने असला पाहिजे. आता याच्यानंतर काय करायचं आहे, उजव्या हाताने डाव्या पायाच्या गुडघ्याला रेटा द्यायचा आहे आणि रेटा दिल्यानं कोपराने आतमध्ये रेटायचंय आणि मांडीचा दाब पोटावरती येईल इथपर्यंत आणि उजव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे. आता हा अंगठा पकडल्यानंतर शेवटी काय करायचं आहे, 4 नंबरला हात गोलाकार फिरवत कमरेभोवती घ्यायचा आहे आणि मान जास्तीत जास्त मागे, संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. बघा या आसनामध्ये काय होतंय, हाताचे व पायाचे स्नायू बळकट होतात, मांड्यांची अतिरिक्त चरबी कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोटावरती पीळ येतो, पोटातील पचनेंद्रियांवरती पीळ येतो, पचनशक्ती सुधारते, पचनाचे सर्व विकार बरे होतात. त्याचबरोबर मणक्यावरती ताण येतो, मणका लवचिक होण्यासाठी मदत होते. आसन सावकाश सोडायचंय, मान सरळ, हात जागेवर, पाय गुडघ्यात सरळ करून घ्यायचंय आणि उजवा डावा पाय अलीकडे घ्यायचा आहे आणि सरळ. समजलं? आता हेच क्रिया आपण उजव्या पायाने करायची. सुरू करूयात. उजवा पाय गुडघ्यात फोल्ड करायचा आहे, डाव्या पायाच्या पलीकडे नेऊन ठेवायचा आहे. डावा पाय काय करायचा आहे, गुडघ्यात फोल्ड करायचा आहे आणि आपल्या पार्श्वभागाजवळ टाच आली पाहिजेत असा ठेवायचा. आता हा उजव्या पायाचा गुडघा आकाशाच्या दिशेने असावा. आता काय करायचं आहे बघा, डाव्या हाताने उजव्या पायाच्या गुडघ्याला रेटा द्यायचा आहे आणि डाव्या हाताने उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे आणि उजवा हात कमरेभोवती गोल, मान जास्तीत जास्त मागे. आसनामध्ये स्थिर राहायचंय. जेवढा वेळ तुम्ही स्थिर राहाल आसनामध्ये तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी जर हे आसन केलं तर त्यांचा मधुमेह पूर्णपणे बरा होण्यासाठी या आसनाचा आपल्याला अतिशय फायदा होतो. आसन सावकाश सोडूया, सावकाश, मान सरळ, हात जागेवरती. आता काय करायचंय, हा जो पाय डावा तो पहिला सरळ करून घ्यायचा आहे, मग उजवा पाय अलीकडे घेऊन जागेवरती. रिलॅक्स. आसनामुळे ताण आलेला असतो, तो ताण काढून टाकण्यासाठी 10 सेकंदासाठी आपण काय करायचंय, विश्रांती घ्यायची. याच्यानंतर आपण आसन करणार आहोत बद्ध कोणासन. बद्ध कोणासन हे आपल्यासाठी अतिशय फायदेशीर असं आसन आहे. चला करायला सुरुवात करूयात. एकला काय करायचंय, दोन्ही पाय एकमेकांना, दोन्ही पायाचे तळवे एकमेकांना टेकवायचे आहेत, दोन्ही हाताची बोटे एकमेकांमध्ये अडकवायचे आहेत आणि दोन्ही हातांनी दोन्ही पायाची बोटे किंवा दोन्ही पाय घट्ट पकडायचे आहेत. पकडल्यानंतर काय करायचं आहे, पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे, नजर समोर.
आता काय करायचं आहे, मांड्यांचा भाग जो आहे तो जमिनीपासून छातीपर्यंत असा वर खाली उचलायचा आहे स्वतःला. आता हे करत असताना काय करायचं आहे, अंक द्यायचे आहेत स्वतःला. आता 1, 2, 3, 4 या पद्धतीने सुरुवातीला तुम्ही 20 अंक द्यायचे आहेत, नंतर हळूहळू 30 अंक, 40 अंक, 50 अंक असे अंक देऊन वाढवत वाढवत हे आसन जितका वेळ तुम्हाला तुमची क्षमता जितकी आहे तितका वेळ तुम्ही हे आसन करायचं आहे. आपण हे आसन 10 अंकापर्यंत करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता काय करायचंय बघा, तुमचे अंक देऊन झाले की मग काय करायचंय, दोन्ही पायांनी दोन्ही हाताचे कोपर एकमेकाला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुन्हा पाय जागेवरती घ्यायचे आहेत. आता काय करायचंय बघा, एक दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय आणि कपाळ जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. आसन सावकाश सोडूयात, सावकाश, कमरेत सरळ, हात जागेवर आणि पाय सावकाश गुडघ्यात सरळ करून जागेवरती. रिलॅक्स. बद्ध कोणासन झालेलं आहे. आता आपण वज्रासनामध्ये येऊयात. आता आपण वज्रासनातले आसन करूयात. वज्रासनामध्ये येण्यासाठी काय करायचं आहे, डावा पाय जवळ, उजवा पाय जवळ, चवड्यांवरती यायचंय आणि सावकाश वज्रासनामध्ये बसायचंय. वज्रासन हे एकमेव असं आसन आहे की ते तुम्ही जेवल्यानंतर लगेच करू शकता. जेवल्यानंतर जर तुम्ही 10 मिनिटं या आसनामध्ये बसलात तर तुमचं जे काही पचनशक्ती आहे पचनशक्ती सुधारते, पचनाचे सर्व विकार बरे होतात. त्याचबरोबर बद्धकोष्ठता, मूळव्याधसारखे विकार देखील बरे होण्यासाठी या आसनाचा आपल्याला अतिशय फायदा होतो. आता आपण करणार आहोत शशांकासन. एकला काय करायचं आहे बघा, एकला काय करायचं आहे, श्वास घेत हात वर, दोनला श्वास सोडत कमरेत खाली वाकायचंय, दोन्ही हात जमिनीवर पसरून द्यायचे आहेत, कपाळ जमिनीवर टेकवायचंय, दोन्ही हात कोपरापर्यंत जमिनीवर पसरलेले, संपूर्ण शरीर शिथिल सैल, पोटाचा दाब मांडीवरती येतोय, संपूर्ण शरीरातील रक्तप्रवाह मेंदूकडे येतोय, मेंदूची कार्यक्षमता वाढते, एकाग्रता वाढण्यासाठी मदत होते, चंचलपणा कमी होतो, चेहऱ्यावरती तेज येण्यासाठी मदत होते, त्याचबरोबर केसांचं आरोग्य सुधारतंय.
आसन सावकाश सोडूयात. सावकाश श्वास घेत कमरेत सरळ आणि हात जागेवर. आता याच्यानंतर आपण करणार आहोत उष्ट्रासन. एकला काय करायचंय बघा, गुडघ्यांवरती यायचंय, डाव्या हाताने डाव्या पायाची टाच, उजव्या हाताने उजव्या पायाची टाच पकडायची, मान जास्तीत जास्त मागे टाकायची. आसन सावकाश सोडायचंय, सावकाश कमरेत सरळ आणि बालासनामध्ये यायचंय. रिलॅक्स. आसन सावकाश सोडूया, सावकाश कमरेत सरळ आणि हात जागेवरती. याच्यानंतरचं आसन करूयात व्याघ्रासन. एक, डाव्या पायाने गुडघ्याला स्पर्श करायचा प्रयत्न, तसाच डावा पाय मागे घेऊन जायचा आहे, अंगठ्याने डोक्याला स्पर्श करायचा प्रयत्न, पाय जागेवर, मान सरळ. उजव्या पायाने करूयात. उजव्या पायाचा गुडघा कपाळाला टेकवायचा प्रयत्न, तसाच मागे घेऊन जायचंय पाय आणि अंगठ्याने डोक्याला स्पर्श करायचा प्रयत्न, मान जास्तीत जास्त मागे. आसन सोडायचंय, सावकाश पाय जागेवरती, वज्रासनामध्ये यायचंय. रिलॅक्स. तर आता इथे आपण थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या काय शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.